याच्यामध्ये फक्त झिंगा माशी खूप लागते. आमच्या तळ्यातलं पाणी खूप कमी झालेलं आहे, थोडंच पाणी राहिलं, माशा मरतील या उद्देशाने आम्ही इथून पकडून दुसरीकडे नेणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आमच्या शेतातल्या तळ्यावर आलेलो आहे मच्छी पकडण्यासाठी. आमचे सिंगम सर आहे. सिंगम सर म्हणजे त्यांच्या आजोबा पंजोबापासून माशीचाच व्यवसाय करतात. पलीकडं आमचे नाना आहे, तिकडं पलीकडं ऋषी आहे वर. आणि आता डाव म्हणजे जाळं जाळं टाकलेलं आहे. तर मंडळी बघा आमच्याकडे कशी माशा पकडण्याची पद्धत आहे.
ह्या पॅन्टी घालायला पण नाही.
आणि याच्यामध्ये सर्व माशा येतात, म्हणजे लहान मोठी छोटी सर्व खेकडा. मित्रांनो बघा आता कशा पद्धतीने आम्ही ओढत आहे.
बायला ए बायला सारखं नको ओढू. ए यार धामा धामा ओढ ना.
गायच्या ती गुरुटे सगळेजण इथं चालू आहे, लावी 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 चालू आहे शूटिंग. ते बघा आता आपल्या ब्लॉगमध्ये सगळ्यांना कळायला पाहिजे की आपण कशा पद्धतीनं माशी पकडतो, खेकडा पकडतोय, चिंबोरी.
असं वरून वरून ए आरामान आरामान.
याच्यामध्ये फक्त झिंगा माशी खूप लागते.
अरे इतके जोरानं काय रताळ्या.
हळू वाढावं लागते का शिंगम सर?
जमान होडा तर.
हळू वाढावं लागतं का?
ते मोरे आणि ते
बारीक मासे आहे, हळू वाढावं लागतं म्हणते, हळू एकदम दमानं आरामानं वाढावं लागतं.
वर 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 वर. बस बस.
आमच्या तळ्यातलं पाणी खूप कमी झालेलं आहे, थोडंच पाणी राहिलं, माशा मरतील या उद्देशाने आम्ही इथून पकडून दुसरीकडे नेणार आहे आणि आमच्या विहिरीत सोडणार आहे याला.
तू बस. ए याला काही जमत नाही.
बघा आधी अशा पद्धतीने पकडावं लागते. आराम आरामानं आराम आरामानं वडावं लागते, एकदम शांततेनं. वाटते काय शिंगम सर, आहे का त्यात माशा आहे का छोट्या मोठ्या?
तिकडे येईन ना.
मागे मागे राहतात माशा, जमा होतात का?
एकदम थोडी येते ते. मागा राहते.
मोठ्या लहान सर्वच माशा आहेत.
ए आरामात ओढ रे, बायला सारखं नको उडू.
एकदम आरामानं वाढावं लागतं. हा मित्रांनो, आता जवळपास मच्छी आपल्या जवळजवळ आलेली असेल.
खालून घे, खालचं पत्र. त्या काय, खालचं पत्र.
दगड नको फेकू ना.
त्या गड्ड्यात एक डाव
त्या मागाची.
ओढ खालचं. ओढ खालचं. खालचा ओढ. ए, इकडे मोरे पाडा लागले.
बघा बघा, माशा आल्या मित्रांनो वरती.
बस बस.
ए, बस रे. ए रताळे हो.
बघा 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 मित्रांनो, त्या मुऱ्या माशा बघा.
मला बाबू.
हे अरे पलीकडे जातील ना त्या पाण्यात बरं.
तिकडे गेला.
बघा, मच्छर, चिलट, माशा, किडे सगळेच आले.
खेकडे आले, इकडे नाही आले.
खेकडे पण आले असेल मध्ये. ए बेटा, अरे वो उठा ले ना, वो गिर गए उधर.
अरे मुर्रे होते अरे तू.
ते पदार्थ.
ए झाडाला रे, ए, ए. सगळे जुतके झाडाला.
अरे ये याच्यात जातील त्या खाली.
नाही. अरे भाऊ, इकडे मासे टाकायचे रे.
ए अरे इकडे ठीक आहे.
हे बघा मित्रांनो, माशा कशा आहे. हे बघा, दिसत्या का तुम्हाला? थोडं जवळून जवळून, हा थोडं जवळून बघा. बघा मित्रांनो, माशा पिल्ले आहे.
ए अरे तसं काय करू ऋषा?
ते जमा करतो ना.
थांब तू, काय नको करू.
पाण्यात येतात मग त्या.
अरे जमत रे.
ए, पिशवी घेऊन ये.
पिशवीला रे.
खाऱ्या घेऊन ये, आपला माशात धरायचा खाऱ्या.
खाऱ्या रे.
काय त्या थैलीत येणार रे?
बघा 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 बघा.
अलीकडे ये, थांबणार ऋषी.
मित्रांनो बघा, अशा पद्धतीने माशा पकडावं लागतं. नमस्कार मित्रांनो, आज आमच्या शेताच्या जवळ एक तलाव आहे आणि तो तलाव आता आटण्यात आलेला आहे. तर आम्ही याच्यामध्ये ज्या उरलेल्या बारीक छोट्या आणि मोठ्या माशा ज्या आहेत त्या आज पकडणार आहे आणि आमच्या विहिरीमध्ये ठेवणार आहे.
हे आमचे सगळ्यात एक्सपर्ट आहे चिंगम सर. पकडण्यात. चिंगम सर.
कारण ज्यावेळेस तलाव पूर्ण भरेल त्यावेळेस आम्ही यातल्या ज्या माशा पकडणार आता.
त्याच माशा आम्ही विहिरीत ठेवणार आणि परत पाणी पडल्यानंतर पुन्हा त्या माशा आम्ही सोडणार या तलावामध्ये, जेणेकरून त्या मरू नये.
असू शकते ह्या खाली गळाल्या, ह्या माश्या सगळे गळाल्या. चला मित्रांनो, आता दुसरा ब्लॉक दाखवतो तुम्हाला लगेच.
त्यामुळे
हे
ए अरे
आम्ही या ठिकाणच्या सर्व माशा लहान असो, मोठ्या असो आणि कुठल्याही असो,
बघा माशा किती आहे.
ए करे मुंग्या किती रे, काय रे मार.
तर आम्ही सर्व माशा इथे पकडणार आहे. आणि या चॅनलला तुम्ही लाईक करा, फॉलो करा आणि शेअर.
हे व्यवस्थित पकडा, व्यवस्थित पकडा. सिंगम सर गाचे नको देखू.